आणि येत्या चार जुलै रोजी साजरा होणाऱ्या आषाढी एकादशी सोहळ्यासाठी अवघी पंढरी नगरी आता सज्ज झाली आहे. निघालेल्या दिंड्या आणि पालख्या pandharpur च्या वेशीवर येऊन पोहोचल्या, तर वारकरी भक्तांना आता आस लागली आहे ती श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाची. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं मंदिरावर यावर्षी प्रथमच विद्युत रोषणाई सुद्धा केली आहे. सप्तरंगाच्या माळा सुद्धा या मंदिराच्या चहूबाजूंनी आकर्षक पद्धतीनं लावण्यात लावण्यात आल्यात आणि त्यामुळे झगमगत्या रंगबेरंगी रोषणाईत मंदिराचं शिखर, नामदेव पायरीचं महाद्वार, दर्शन मंडप आणि तुकाराम भवन या सगळ्या मंदिर समितीच्या वास्तू रात्रीच्या अंधा अंधारामध्ये उजळून निघाल्यात. तर डोळ्यांना सुखावणारं हे मनमोहक दृश्य पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी या मंदिर परिसरात पाहायला मिळते. आणि याची थेट दृश्य जी आहेत ती I B N लोकमतच्या प्रेक्षकांसाठी ड्रोनच्या सहाय्यानं शूट करण्यात आली आहे.
बंधनापासून उकलली गाठी, बंधनापासून उकलली गाठी, बंधनापासून उकलली गाठी.